कागल शहर आणि परिसरात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. निपाणी वेस इथं छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर panhala तालुक्यातील कोतोली इथं संयुक्त उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीराजे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध मान्यवरांनी छत्रपती संभाजीराजेंच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दरम्यान यावेळी महाआरती करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या निपाणी वेस इथल्या पूर्णाकृती पुतळ्याला शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी यशवंत उर्फ बॉबी माने, नंदकुमार माळकर, दीपक मगर, राजेंद्र जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनीही छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी नितीन दिंडे, नितीन काळबर, सौरभ पाटील, संजय ठाणेकर, संजय चितारी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा साम्राज्याचं धाकलं राजं म्हणून ओळख असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे सदुसष्टावी जयंती panhala तालुक्यातील कोतोली इथं विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी महाआरती करण्यात आली. आकर्षक मंडप घालून सजावट करण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. उत्सव समितीच्या वतीनं विविध उपक्रम घेण्यात आले. यावेळी सागर वरपे, पांडुरंग गांजवे, संदीप चौगुले, संभाजी सुतार, सुदर्शन पाटील, रवींद्र सावंत, श्रेयस वरपे, कृष्णात पाटील उपस्थित होते.